वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील खुंटेवाडीयेथे आई चे स्मृतिप्रित्यर्थ मुलीने राबवला 10वीत पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना स्मृती पुरस्कार. खुंटेवाडी येथे राहत असलेल्या कैलासवासी वंदना बाळासाहेब भांबरे यांचा मृत्यू 15 जून 2024 रोजी झाला होता. त्या संपूर्ण गावाची ताई होत्या, गोरगरिबांची आई होत्या. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी महिलांना रोजगार मिळावा म्हणून दुर्गामाता स्वयंसहाय्यता समूहाची उमेद अंतर्गत स्थापना केली. एवढ्यावरच त्या थांबल्या नाही, तर त्यांनी रेशन दुकान चालवायचे काम हाती घेतले. विद्यार्थ्यांसाठी शाळा चालू केली. सामाजिक कार्य करत असताना त्यांनी गावालाही अध्यात्माकडे नेऊन सहज योगही स्थापन केला. कैलासवासी वंदनाताई यांनी स्वतःचा फायदा कधीच पाहिला नाही. त्या झटत राहिल्या गोरगरिबांसाठी. त्यांचे कार्य एवढे महान होते की त्यासाठी शब्द अपुरे पडतील. पण अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या आईचा वारसा मुलीने जपला आहे. कैलासवासी वंदनाताई यांची मुलगी तृप्ती गोकुळ निकम यांनी आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मृती पुरस्कार हा उपक्रम राबवून जगासमोर एक आदर्श ठेवला आहे. हा उपक्रम राबवण्यात त्यांना त्यांचे पती गोकुळ निकम व नातू रेयंश निकम याचीही मोलाची साथ त्यांना मिळाली आहे. सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या कैलासवासी वंदनाताई यांना त्यांच्या कुटुंबाकडून व वंदे महाराष्ट्र TV न्यूजकडून भावपूर्ण आदरांजली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.